हाय गर्ल्स, आज आपण बघणार आहोत हा इतका छान सुंदर dewy glowy finish makeup look कसा अचीव करायचा, तेही step by step in detail. तुम्हाला जर का हा लुक आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी यूज करते आहे मॉइश्चरायझर. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही मॉइश्चरायझर यूज करू शकता. मेकअप करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे सी टी एम प्रोसेस केल्याशिवाय मेकअपला सुरुवात अजिबात करायची नाही. सी टी एम प्रोसेस म्हणजे क्लेन्झिंग, टोनर, मॉइश्चरायझर, त्यानंतरच तुम्ही अलाउड आहात लीगली मेकअप करण्यासाठी. कोणी ऑब्जेक्शन घेण्याआधी सांगते, मी मजाक केला असं काही नसतं. सांगण्याचा उद्देश एवढाच की स्किन प्रिपरेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे. ज्ञान देऊन खूप झालं, आता व्हिडिओकडे वळूयात. अशा प्रकारे मी मॉइश्चरायझर छान असं स्किनमध्ये मुरवून घेतलं आहे. हलका हलका थोडासा मसाजही द्यायचा आहे. त्यासोबत सोबत लिप्स हायड्रेट करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून थ्रू आउट तुमचा मेकअप होईपर्यंत लिप्स छान असे मऊ होतात लिपस्टिक ॲप्लिकेशनसाठी. त्यानंतर इथे मी यूज करणार आहे pore filling primer. Again very important step in makeup. तसं तर सगळ्याच इम्पॉर्टंट आहेत, पण primer is a must have step in makeup. आपण बऱ्याचदा स्किप करतो, पण त्याचे इम्पॉर्टन्स आणि काय काय फायदे आहेत ते जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल इन डिटेल तर त्यासाठी मला सेपरेट व्हिडिओ करायला लागेल, कारण हा खूप मोठा विषय होईल. जिथे जिथे माझ्या चेहऱ्यावरती ओपन पोर्स आहेत अशा ठिकाणी मी हे पोर फिलिंग प्रायमर अप्लाय करून घेते आहे. जास्त रब नाही करायचं आहे आपल्याला, शक्यतो डॅबिंग मोशनमध्ये अप्लाय करून घ्यायचं आहे. याच्याने आपले ओपन जे पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. छान असा स्मूथ एक कॅनव्हास मिळतो आपल्याला मेकअप करण्यासाठी. त्यानंतर इथे मी एक डार्क कलर कन्सिलर वापरते आहे as a colour corrector instead of orange colour corrector. दोन्ही सेम काम करतात माझ्यासाठी. सो जिथे जिथे माझ्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन, डार्क सर्कल आहे तिथे तिथे मी हे अप्लाय करून घेणार आहे, जसं की डोळ्याच्या खाली, नाकाच्या बाजूला, ओठांच्या बाजूला, हनवटीवर, जिथं रिक्वायरमेंट असेल तिथं हे आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे. इथे एक सांगायचं झालं तर तुमच्या जर पिगमेंटेशनची किंवा डार्क सर्कलची इंटेन्सिटी खूप जास्त असेल तर ऑरेंज कलर करेक्टरही वापरू शकता इन्स्टेड ऑफ कन्सिलर. आता हे आपल्याला अशा एका स्मॉल ब्लेंडिंग ब्रशने हलक्या हलक्या हाताने ब्लेंड करून घ्यायचं आहे. हे आपल्याला हलक्या हलक्या हाताने एकदम स्मूथ आउट करून घ्यायचं आहे डॅबिंग मोशनमध्ये, जास्त गायब नाही करून टाकायचे पूर्ण ब्लेंड करून. आता होते आपल्या हिरोची एंट्री, म्हणजेच फाउंडेशन. इथे मी यूज करते अनस्टेशियाचं फाउंडेशन, ज्याचा शेड आहे तीनशे पन्नास सी. हे माझं फेवरेट फाउंडेशन आहे. फाउंडेशन मी हाताच्या मागच्या बाजूला टू टू थ्री पंप काढून घेत आहे आणि नंतर माझ्या बोटाच्या मदतीने डॉट डॉट फॉर्ममध्ये पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे. मी दाखवते अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता हा शेड किती एक्झॅक्ट मॅचिंग आहे माझ्यासाठी. फाउंडेशन हे शक्यतो तुमच्या स्किन टोन मॅचिंगच असायला हवं. बऱ्याचदा आपण फाउंडेशन शेडमध्ये थोडंसं लाईट जातो, कारण आपला असं समज असतो की फाउंडेशन लावलं म्हणजे थोडंसं फेअरनेस आपण एक्सपेक्ट करतो. तुम्ही फार फार तर एखादा शेड लाईट जाऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त जर लाईट कलर फाउंडेशन यूज केलं तर ते नंतर ऑक्सिडाईज होतं किंवा ग्रे दिसतं. सो फाउंडेशन नेहमी तुमच्या स्किन टोन मॅचिंगच असायला हवं. त्याच्याने छान नॅचरल अँड फ्लॉलेस लुक पण येतो. तेवढ्याने भागलं नाही म्हणून मी अजून एक पंप फाउंडेशन घेतलं. काटकसर तरी किती करायची माणसानं, सॉरी बाई माणसानं. विषय फार भरकटण्याआधीच मूळ मुद्द्याकडे आलेलं बरं.
आता हे छान आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्युटी ब्लेंडर मी वापरते आहे, तुम्ही हवं तर ब्रश पण वापरू शकता किंवा बोटांनी पण ब्लेंड करू शकता, तुमच्या मनावर. प्रत्येकजण आपल्या मनाचा मालक असतो या. फक्त एक लक्षात ठेवायचं, ब्युटी ब्लेंडर जर वापरणार असेल तर ब्युटी ब्लेंडर हे डॅम असलं पाहिजे, म्हणजे त्याला पूर्ण पाण्यामध्ये भिजवून त्यातलं पाणी एकदम पिळून बाहेर काढायचं, त्याच्यात अजिबात पाणी नसायला पाहिजे. असा ब्युटी ब्लेंडर आपल्याला वापरायचा आहे. मला पर्सनली ब्लेंडिंगसाठी ब्युटी ब्लेंडर यूज करायला आवडतं. ब्लेंडिंग आपल्याला हलक्या हलक्या हाताने डॅबिंग मोशनमध्ये करून घ्यायची आहे, जास्त प्रेशर द्यायची गरज लागत नाही. आणि शक्यतो डोळ्याखाली फाउंडेशन नाही वापरायचं आहे, कारण ऑलरेडी आपण कलर करेक्टर यूज केलेला आहे, त्यावरती आपण कन्सिलर यूज करणार आहे. खूप जास्त प्रोडक्ट जर डोळ्याखाली वापरले तर ते क्रीज लाईन येऊ शकतात तिथे किंवा केकी दिसू शकतं.
तुम्ही बघू शकता फक्त फाउंडेशनमुळे चेहऱ्यावरती केवढा ग्लो आलेला आहे. अशा प्रकारचे फाउंडेशन तुम्ही स्पेशल ओकेजनसाठी यूज करू शकता. ग्लोवी dewy makeup हवा असेल तर. कानालाही लावून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं आपण मेकअप करतो आणि कानं दुसऱ्याची चिटकवल्यासारखे वाटतात, त्यामुळे कानालाही फाउंडेशन लावून घ्यायचं आहे, कानाला, मानेला. त्यानंतर आपण यूज करतो आहे हे जॅकलिनचं light shade concealer to highlight our under eye area and highlighting points चेहऱ्यावरचे, जसं की नाकावरती, ओठांच्या वरती, हनवटीवर आणि कपाळावरती. हे आपले हायलाइटिंग पॉईंट्स असतात.
इथे जे
जे कमी असे लाईन वरच्या साईडला ड्रॉ करून घेते ला लाईट कन्सिलरनी, ते याच्यासाठी की तुमचे जर का गाल चबी चबी असतील आणि तुम्हाला लिफ्टेड लुक हवा असेल तर अशा प्रकारे तुम्ही कन्सिलर अप्लाय करून घेऊ शकता लाईट कलर. नंतर मी वीस तीस सेकंद वाट बघितली हे सेट होण्यासाठी आणि ब्लेंड करून घेते ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने. त्यानंतर आपण यूज करणार आहोत क्रीम कॉन्टोरिंग. कॉन्टोरिंग ही बेसिकली म्हणजे आपला चेहरा फाउंडेशन लावल्यामुळं फ्लॅट झालेला असतो आणि आपल्या चेहऱ्यावरचे नॅचरल शॅडो जे असतात त्याही गायब झालेले असतात. त्या परत नॅचरल लुक देण्यासाठी चेहऱ्याला आपण कॉन्टोरिंग यूज करतो. जिथे इथं आपल्या चेहऱ्यावरती शॅडोज क्रिएट होतात, म्हणजे नाकाच्या बाजूने, असं साईडला आणि आपल्या जॉ लाईनच्या तिथे आणि वरती कपाळावरती पण सगळीकडे मी क्रीम कॉन्टोरिंग अप्लाय करून घेते आहे आणि ते व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं आहे ब्युटी ब्लेंडरच्या. जॉ लाईनच्या साईडला आपण खालच्या बाजूने ब्लेंड करून घेणार आहोत, जसं मी दाखवते त्या प्रकारे.
कॉन्टोरिंगची जादू म्हणजे तुम्ही तुमचा चेहरा हवा तसा भासवू शकता, नॅचरली तसा करू शकत नाही. जर का तुमचे चबी गाल असतील तर ते कॉन्टोरिंगच्या मदतीने थिन दाखवू शकता किंवा डबल चिन असेल तर ती कॉन्टोरिंग करून हाईड करायची, कारण आपल्याला दुसरं तर काही होत नाही. शार्प नोज नसेल तर ती कॉन्टोरिंग दाखवायचं, कोणी म्हणायला नाही पाहिजे नाक नाही आहे. त्यानंतर मी यूज करते आहे रूटचं हे क्रीम ब्लश. तुम्हाला जर का प्रोडक्ट डिटेल्स हवे असतील तर तसं मला कॉमेंट करा, मी त्याची लिंक देईन. जे काही क्रीम प्रोडक्ट आपण यूज करणार आहोत ते सगळे आपण बेस सेट करून घेण्याआधीच यूज करणार आहोत, जसं की क्रीम कॉन्टोरिंग, क्रीम ब्लश, तेही मी ब्लेंड करून घेतलं आहे ब्युटी ब्लेंडरनी. आणि आता आपण आपला बेस सेट करून घेणार आहोत पावडरने, सेटिंग पावडरने. ज्या ज्या प्रकारे तुम्ही प्रोडक्ट्स यूज केले आहेत ज्या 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 कुठल्या शेड्समध्ये, त्याप्रमाणे आपल्याला सेटिंग पावडर यूज करायचं आहे ते सेट करण्यासाठी.
जसं की मी ओठांच्या बाजूला, हनुवटीवर आणि डोळ्याखाली लाईट कलर कन्सिलर वापरले, तर त्या ठिकाणी मी light colour compact powder use केलेला आहे. आणि क्रीम कॉन्टरिंग जिथे केली तिथे मी पावडर कॉन्टरिंग करून घेते आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपला परफेक्ट बेस तयार होतो. यावरती तुम्ही सेटिंग स्प्रे मारून घ्यायचा आहे, तुम्हाला जर का फुल डेसाठी किंवा लाँग लास्टिंग makeup हवा असेल तर. मी सेटिंग स्प्रे स्किप केला आहे, कारण मी फक्त व्हिडिओसाठी तयार होते.
आता मी माझी कलाकृती दाखवणार आहे, म्हणजेच मी माझे आयब्रो करून घेणार आहे. सगळ्यात आधी बरेच जण आयब्रो सगळ्यात आधी करतात आणि मग makeup ला सुरुवात करतात, पण मी मात्र मला जेव्हा आठवतं तेव्हा करते, कारण माझ्यासाठी everything is fair in love, war and makeup असं आहे. Jokes apart,
आयब्रोजला मस्त शेप देऊन घ्यायचा आहे तुमच्या चेहऱ्याला सूट होईल तसा, कारण त्याच्याने तुमच्या लुकमध्ये खूप मोठा डिफरन्स दिसून येतो. नेक्स्ट मी आता इथे पावडर ब्लश यूज करणार आहे. Cream blush plus powder blush म्हणजे लाँग लास्टिंग ब्लश. तुम्हाला जर का दिवसभर तुमचा ब्लश टिकून राहावा असं वाटत असेल तर क्रीम ब्लश नक्की यूज करा आणि त्यावरती पावडर ब्लश यूज करायचा आहे. बऱ्याचदा असं होतं, आपण पावडर ब्लश यूज करतो आणि थोड्या वेळानंतर ते भुर्र होऊन जातं, म्हणजेच गायब होऊन जातं. तर ते त्याचं कारण असं आहे की त्याआधी तुम्ही क्रीम ब्लश यूज करायला हवा आणि मग नंतर पावडर ब्लश, जेणेकरून तो दिवसभर टिकेल. त्यानंतर मी यूज करते हायलायटर. तुमच्याकडे एकच जर हायलायटर असलं तरी चालेल, पण ते चांगल्या क्वालिटीचंच असायला पाहिजे. हायलायटर हे फक्त लाईट पडेल तेव्हाच दिसलं पाहिजे, अदरवाईज ते चेहऱ्यावर लावले असं नाही दिसलं पाहिजे. त्यामुळे चांगल्या हायलायटरमध्येच इन्व्हेस्ट करा. नेक्स्ट आपण करणार आहोत आयशॅडो. त्यासाठी मी बेला फॉरेवरचा हा आयशॅडो पॅलेट यूज करते आहे. सगळ्यात आधी तर मी एक लाईट ट्रान्झिशन कलर सगळ्या डोळ्यावरती ब्लेंड करून घेणार आहे व्यवस्थित. इथे आणखीन एक टीप म्हणजे जेव्हा तुम्ही कधी आयशॅडो करत असाल तेव्हा तुम्ही आयशॅडो बेस करून घ्यायला अजिबात विसरू नका. त्यासाठी तुमच्याकडे आयशॅडो बेस नसेल तर तुम्ही कन्सिलरही ॲज अ बेस म्हणून यूज करू शकता. त्याच्याने तुमचे आयशॅडो कलर्स हे खूप उठून दिसतात.
इथे जरी मी फास्ट फॉरवर्ड करून व्हिडिओ दाखवला असेल तरी आयशॅडो ब्लेंडिंगला छान वेळ घेऊनच ब्लेंड करायचा आहे, कारण जितकं छान तुम्ही ब्लेंड कराल तितकं छान तुमचं I look दिसतो. So blending is the key. Actually overall makeup मध्ये blending is the key.
जितकं छान तुमचं ब्लेंडिंग असेल तितकाच फ्लॉलेस अँड छान तुमचा makeup लुक असणार. नेक्स्ट आता मी कट क्रीज करून घेते आहे. हाफ कट क्रीज आपला I look असणार आहे. सो मी क्रीज कट करून घेते एक फ्लॅट ब्रश आणि कन्सिलरच्या मदतीने. अशा प्रकारचे I look बघायला जर का अवघड वाटत असतील, पण प्रॅक्टिसने ते येऊन जातात, जमून जातात. इतकं पण फार काही अवघड नसतं, पण प्रॅक्टिस करणं जरुरी आहे. तर असं आपल्याला हळूहळू शार्प कट क्रीज करून घ्यायच्या आहेत आणि त्याच ब्रशनी आपण ते जे कन्सिलर आहे ते पूर्ण आयबॉलवरती अप्लाय करून घेणार आहोत, छान असं. त्यानंतर तुम्ही तुमच्या आउटफिटनुसार कलर चूज करू शकता. इथे मी येल्लो टॉप घातला, त्यामुळे मी येल्लो कलर वापरणार आहे. आता इथे मी एक सांगेन, जर का आपण ऑलरेडी कन्सिलर आपण अप्लाय करून घेतलं नसतं आपल्या आयलिडवरती तर हा येल्लो कलर इतका हायलाईट होऊन दिसला नसता, कारण येल्लो कलर हा असा कलर आहे की जो की लवकर पॉपअप होऊन नाही दिसत. नेक्स्ट आता मी एक डार्क ब्राऊन कलर यूज करणार आहे आउटर कॉर्नरच्या ठिकाणी.
व्ही शेपमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. या ठिकाणी आपल्याला स्मॉल ब्लेंडिंग ब्रश यूज करायचा आहे, जेणे की आपलं जास्त कंट्रोल राहील आणि क-, आपला डार्क ब्राऊन कलर जो आहे तो इकडे तिकडे पसरणार नाही. आय लुकवरती जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओज पाहिजे असतील तर तसं कॉमेंट करून सांगा. आता मी इथे ब्राऊ बोन हायलाईट करून घेते आहे हायलायटरनी. नेक्स्ट मी आयलॅश कर्ल करून घेते आहे आणि आता इथे अप्लाय करणार आहे विंग लायनर. अ, तुम्ही हवं तर ब्लॅक लायनर पण यूज करू शकता, पण मी आज ब्राऊन लायनर यूज करते आहे. नेक्स्ट आपण यूज करणार आहोत हा अर्बन डिकेचा मस्कारा. हा खूप छान मस्कारा आहे. तुम्हाला जर का फेक लॅशेस यूज करायचे नसतील तर नुसता हा मस्कारा डबल कोट जरी केला तरी तसाच लुक येतो फेक लॅशेससारखा. खालच्या पापण्यांना मस्कारा लावायला विसरायचं नाही अजिबात. आता मी इथं अप्लाय करणार आहे फेक लॅशेस, जे की मला आवडतात. त्यासाठी मी लॅशेसला ग्लू अप्लाय करून घेते फर्स्ट. ते आपल्याला थोडा वेळ सुकू द्यायचं आहे. आणि ज्यांना कोणाला लॅशेस ॲप्लिकेशन ही खूप अवघड गोष्ट असते त्यांनी मला सांगा, मी त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ करेन, ज्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये दाखवेन कसं अप्लाय करायचं ते. आता या व्हिडिओमध्ये मी फास्ट फॉरवर्ड करून दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॅशेस ॲप्लिकेशननंतर आपलं जे काही आयलायनर आपण लावलेला असतो ते व्यवस्थित दिसत नाही इतकं, तर त्याला फायनल टचअप म्हणून मी, अ, ज्या कलरचा आपण आयलायनर यूज केलेला आहे त्या कलरचा आयशॅडो डॅब डॅब करून घेते, जेणेकरून तिथं छान असं लूक येतो आपल्याला. कारण बऱ्याचदा मी, अ, हे मी करते, न जरुरी नाही सगळ्यांनीच करावं, पण मला तसं वाटतं की माझा आयलायनर लूक इतकं छान दिसत नाही आफ्टर लॅशेस ॲप्लिकेशन, सो मी ही ट्रिक वापरते. त्यानंतर मी इनर कॉर्नरला पण आयलायनर अप्लाय करून घेतलं आहे. यानंतरची आपली स्टेप असणार आहे लिप्स. त्यासाठी मी यूज करणार आहे मिस क्लिअरची brown lip liner pencil. Lip liner pencil आपण एकच कॉमन ठेवू शकतो, डार्क ब्राऊन कलर, जास्त कलर ठेवायची गरज नाही. आणि अशा प्रकारे इथे माझा पोपट झालेला आहे, कारण ज्या शार्पननी मी लिप लायनर पेन्सिल शार्प केलेली होती त्याच्याने मी ऑलरेडी काजळ पेन्सिल शार्प केलेली. सो नेमका व्हिडिओ जेव्हा बनवायचा असतो तेव्हाच असं काहीतरी होतं. असो, असं फक्त माझ्यासोबतच होतं का अजून कोणासोबत होतं ते नक्की कॉमेंट करून सांगा. त्यानंतर आपण यूज करणार आहोत स्टीलाची ब्राऊन लिपस्टिक. तुम्हाला जर का कुठल्याही प्रोडक्टबद्दल माहिती हवी असेल किंवा प्रोडक्ट लिंक हवी असेल तर मला कॉमेंट करून विचारा, मी नक्की रिप्लाय करेन. आता इथे माझा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे झालेल्या चुकीला सुधारण्याचा, पण काही चुकांना माफी नसते असं म्हणतात, त्यातली गत झाली असं वाटतंय, पण प्रयत्नांती यश असतं हेही तितकंच खरं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी माझी झालेली चूक सुधारलेली आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं राहिलंच की यांना विसरून कसं चालेल. अशा प्रकारे आपला फायनल लुक रेडी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नाही आवडला असेल तरी करा, कारण हा व्हिडिओ नाही आवडला म्हणून काय झालं, पुढचे नक्कीच आवडतील.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.